फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आमचं आता जेवण झालं, तर TV बघत बसले आम्ही. जरा गप्पा चालल्या होत्या आमच्या. साक्षी तिच्या जीवनातल्या पण गप्पा सांगत होती. ते स्प्राईट प्यायचं नसेल तर फ्रीजमध्ये ठेवा दोघे.
आता तुम्हीच ठेवून एक गोट पिते तुम्हीच.
मला माफ कर ना. तुला सोडून जायची माझी अजिबात इच्छा नाहीये, पण माझा नाईलाज आहे ग.
स्प्रेड आणि त्याला हा का स्प्रेड हा का. बघा कसे पित आहे बघा.
या स्प्राईट प्यायला सर्वांनी.
उंदीर आमचा स्प्रेड पिते.
आई साहेब,
कशा आहात सगळे? मजेत आहात का?
मला नाही माहिती.
असायलाच पाहिजे. जरा बसलेली ती आमची आठवण आली मला शांताबाईची आमच्या.
वेदाची आणि वेदाच्या बाबांची काळजी घे.
त्यांना तीच सांगत होती. जेवण झालं नीट नीट शिस्तीत पेत जरा चुळ्या बिळ्या काय ती काय. सकाळी नाटक केलं, दाढ दुखती दाढ दुखती, स्कूलला जायचं होतं तेव्हा.
अगं तिला स्कूलला जायचं नसेल त्यामुळे
नाटक केलं तिने. तुम्हाला एक किस्सा सांगायचा आहे कालचा.
पटत हां सांग.
किस्सा सांगते, जरा स्प्राईट तेवढं ठेवून या. काल काय झालं, आम्ही दीदीला 1 वाजता स्कूलला आणायला चाललेलो होतो आम्ही. मी माझी फ्रेंड आम्ही दोघी जणी चाललेलो होतो स्कूलला पोरं आणायला. 1 वाजलेले होते आणि तिथून आम्ही येत होतो तर पारद्याची चौघ जण होती. आ 1:30 वाजले असेल, 1:30 वाजले असेल दुपारच्या बरं का, दुपारच्या. आणि पोरं घेऊन येत होतो आम्ही. तर तिथं पारद्याची माणसं चौघ जण गाडी गेली आणि रिटर्न परत आली. रिटर्न आली. आता मला काय माहित नव्हतं त्यांच्याकडं कोयता फिता आहे. माझ्या मैत्रिणी बघितलं, ती म्हणलं ओ साक्षीताई कोयता आहे त्यांच्याकडं. मग मी माझं लक्ष गेलं, अरे बापरे म्हणलं खरंच कोयता आहे. आता म्हणलं आपल्याला अडवत्यात काहीतरी गेम करणार आता ही म्हणलं. मग आम्ही पुढं दोघी जणी पटपट पटपट पोरं घेऊन तर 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 पुढं. तुम्हाला खोटं सांगत नाही, कळतच नव्हतं आम्ही चालतोय का पळतोय, माहिती आहे का. एवढा त्रास झाला आम्हाला. आणि नंतर जाताना त्याने आम्हाला असा कोयता दाखवला. आयुष्यपत म्हणलं आता काय खरं नाही बाया म्हणलं. जाताना कोयता दाखवला. तुम्ही सांगा ह्या ठिकाणी दुसरं कोण असतं, त्यांनी लुबडून लुटून नेलं असतं का नसतं? हां काय सुचलंच नाही बाया म्हणलं. चांगलाच गेम झाला असता काल आपला म्हणलं. एकतर बारामतीत काय पण आमच्या घडतंय, त्याच्यामुळे लय भीती वाटती. म्हणजे बायका कुठं सुरक्षित नाही ह्याच्यावरनं कळलं मला. बेकार लय भीती वाटलेली होती. आणि कसलं ती रेडं लाल लाल भडक त्यांचं डोळं बिळं नुसतं. आणि कोयता तर केवढाच मोठा होता. आता म्हणलं काय खरंच नाही. मागणं ओमनी गाडी आली लहान मुलांची स्कूलची बस, त्याच्यामुळे आम्ही वाचलो काल.
नाही तर काहीतरी झालं असेल. मी प्रिन्सिपलला सांगितलं दीदीच्या असं असं झालं. मग त्यांनी 12:30 वाजता स्कूलचा टायमिंग ठेवला सोडायला. मग जरा बरं वाटलं मला. त्यांना म्हणलं हो का 12:30च ठेवा, एकचा टायमिंग काय ठेवा जाऊ नका, दुपारचं कुत्रं नसतं साऱ्या रोडनी. पाठीमागच्या साईडला आउट साईडला हिचं स्कूल आहे, त्याच्यामुळे लय प्रॉब्लेम झालाय. जवळ आहे म्हणून टाकलं पोद्दारमध्ये, तरी एवढा मोठा कुटाणा झाला बाई आमच्या आयुष्यात. लय घाबरलेलो, पोरांना धरत पळत उठत बसत कसं आलो ते आम्हाला माहीत. ती बी आमच्या सोसायटीच्या पलीकडच्या साईडला जवळच, लांब बी नव्हतं. असं झालं. मग आज भीतीने का नाही काय तुम्हाला सांगायचं, लवकर टीचरला म्हणलं, टीचरांनी पण लवकर सोडलं, आलो मग. आणि पाऊस पण होता त्यात सकाळी खूप, आहे का ना हो? हे गेले ते कामाला, हे काय नव्हतेच. हे म्हणले आज घेतो सुट्टी. म्हणलं सुट्टी बिट्टी काय घेऊ नका, सुट्टी घेतलं की खर्चायचं वांद्याचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी ह्यांना सुट्टीच घेऊन दिली नाही, नकोच म्हणलं. धरा बोला.
बोल क्या आता.
नको बोला. झालं का सर्वांचं जेवण? कसे आहात सगळे?
कसे आहेत सगळे?
मस्त मजा आहात, मजेत आहात ना?
मस्त आहे का?
तर असायलाच पाहिजे. आपण कोणाची कॉफी करतो हेच मला कळाना. जाऊ दे तिकडंच.
कॉफी कशाचं पाहिजे?
कॉफी नाही बरं का, मी माझ्या पद्धतीने म्हणलं कसे आहात सगळे, मस्त आहात का, एवढंच फक्त. कॉफी वगैरे मी कुणाची करून नाही बोलली, माझ्या माझ्या मर्जीने बोलली मी. नाहीतर लगेच म्हणतात कॉफी करूनच तुम्ही व्हिडिओ काढता ना असं तसं. आता काय करायचं, दुसऱ्याच्या आवाजातलं व्हिडिओ घ्यायचं म्हणल्यावर ती करावंच लागतं. काय काय अशी सर्किट डोक्याची असते ती काय बी बोलते ती, आहे का नाही? काय हसताय? उद्या दीदीच्या स्कूलमध्ये राख्या द्यायच्या, तर राख्या इतक्या सुंदर आहेत. आणि तिथे ड्रॉवरमधल्या राख्या आण गं. त्या ड्रॉवरमध्ये राख्या, तू पेन आण तिथे, तुम्हाला राख्या दाखवत थांबा. धराव, ही काय हलणार नाही आमचं रेडा, मला तुटावं लागत.
हाय फ्रेंड्स,
जा तिकडे, जा तिकडे.
कसे आहात सगळे? काय चाललंय लोकांचं? यूट्यूब फॅमिलीचं काय चाललंय? आता मी राखी आणल्यात दाखवायला.
खूप सुंदर राख्या आहेत बरं का, तुम्हाला दाखवती. हो का, ही राखी तर कसली सुंदर आहे हो का, कशी दिसते काय माहित, थांबा तुम्हाला दाखवते, जवळ दाखवते बघा राख्या मी आणल्या त्या. किती सुंदर राखी आहे. ही माझ्या मुंबईच्या ही राखी आणि बारक्याला आणली.
हात लावू दे.
सेम काय झालं गेल्या वर्षी ना मी त्याला वेगळी आणि ह्याला वेगळी पाठवली, तर ती मग त्याला पटते का नाही पटत म्हणलं का ना ठाऊक नाही का.
हात लावू दे त्याचा. हात लावू दे.
गपकी चित्र फाटतंय का बघावं तेवढं जाऊन, चित्रच फाटतंय, दना दना हलावती ही.
नाही फाटत.
सोड तू. मधी मधी करती लय, त्याच्याने राग येतो लय. मधी मधीच लय घाण सवय लागली करायची. आता ही बी घेतली मी 130 रुपये डझन, 130 रुपये डझन आहे त्या राख्या. हो का, दोन्ही मिक्स घेतल्यात मी ह्या राख्या, मला खूप आवडल्या त्या. ही पिंक कलरची सोनूला पाठवली मुंबईला. पिंक काढा धरा.
तेव्हा आली बघ.
राहू द्या, चार वेळा झाले असंच.
छान छान आठवणी दिल्या.
तर नीट धर की मग व्यवस्थित.
कशी धरलंय?
की मग व्यवस्थित.
कशी धरलंय? आता कशात राख्या सांगा. आता किती सुंदर आहे राखी, लई भारी आहे. मला कलर खूप आवडतो बरं का, पिस्ता कलर, म्हणूनच मी घेतला. गुलाबी कलर मध्ये पण होता, पण नको म्हटलं, पिस्ता कलर खास वाटतोय. आता या मोबाईल मध्ये वेगळाच दिसतोय आणि असा वेगळा आहे बरं का. आणि हे बघा नाटकी, रुसली लगेच. हाय का?
ते मला एक वाटी द्या.
ही काय करते, झोपत नाही काय नाही. दिजा बाबांचं कसं व्हिडिओ लावून द्यायचा आणि गप बसायचं.
दीदी
बोला त्यांच्याशी जरा.
आता मी बोलायचं बोलत बसलो, काय बोलायचं मग?
हा धरा मग तुमचं तुम्ही बोलत. काय बोलायचं, कशाला चालू केलाय मग? बसा तिकडं,
हा
तुमचं तुम्ही बघा.
मी बोलायला लागलो की मधनं मोबाईल घ्यायचा आणि बोलत बसायचं आणि म्हणायचं दीदी पप्पा बोलतच नाहीत लाईव्ह आल्यावर.
मी काही थट्टा करत नाही मी तुमची.
तुमचं तुम्ही बोलत जा. प्रत्येक वेळेस तसंच, स्वतःच मोबाईल घ्यायचा आणि बोलायचं आणि तुम्ही दीदीचे पप्पा बोलतच नाहीत.
या टोपलीचे
ह्याच्यामुळेच आमची भांडणं.
मला जी गोष्ट नाही पटत मी डायरेक्ट बोलते.
800 रुपये होतील दादा.
कशाची पटत नाही
तुमचं नाही वागणं पटत मला.
मला, तुझं वागणं पटत नाही.
नाही पटत तर नाही पटत, द्या डिवोर्स
अहो, काय दादा, 1000 झाले दादा. 200 रुपये नाहीयेत आता सुट्टे.
याला डिवोर्स पाहिजे आता, त्याचा टिंब टिंब.
तुमचंच.
तुमची लेक आहे? होय. नाव काय?
माझ्या मैत्रिणी आहेत ना ऑनलाईन.
रोहिणी. रोहिणी. हाय रोहिणी.
बघा लागली मळ काढायला. आता माझं बोलणं नाही काय नाही.
मला 200 रुपये नको.
मग काय मला दाखवते तुमचं तर मग आता डोक्यातच घालून दगड.
मला फक्त
सध्या सध्या बघत जा. मला कशाला दाखवता?
या मंदिरातल्या मुलांना
मळ काढताय माणूस आणि काय फालतू आणि दाखवायचं काय बी.
काय चाललंय यूट्यूब फॅमिलीचं? काय चाललंय?
Thank you Rohini.
साक्षीने झालं सांगून तिचं. आता मोबाईलमधनं घेते मधनंच बोलते, मला म्हणते बोलत नाही. काय असतं तिचं.
आता बोलू नका माझ्याशी, बंद करा ती.
नका बोलू माझ्याशी.
त्याच्यात व्हिडिओ सोडू नका.
वेदा,
हाय ताई.
तू आता हलवू शकतेस.
कोण बोलतोय?
आई घराबाहेर गेलीये.
हॅलो, ओळखलं का तुम्ही?
काय नाही
वेदा,
हॅलो, ओळखलं का तुम्ही? मी भेटलेली बघा बारामतीत आलते तुम्ही त्यावेळेस. आपली भेट झालेली होती. माझ्याकडे तुमचे फोटो पण आहे.
वेदा, माझं ऐकणार नाहीयेस का?
गावठी पूनम ताईचे मिस्टर भेटलेले, निलेश दादा, त्याच्याबरोबर मी फोटो काढलेले आहेत बघा. या गावठी पूजाताई आहेत. हॅलो पूजाताई, कशा आहात? मी तुमचे व्हिडिओ बघते बरं का, खूप आवडतात मला. तुम्ही सेम आमच्या काकू काकू गतच दिसता, म्हणून मी आवडीने व्हिडिओ बघती. माझी सेम काकू तशीच आहे तुमच्याकडे.
ही बघा आमची दीदी आहे. दीदी आहे कर की. बारामतीत आल्या आमच्या घरी. माझा नंबर आहे त्यांच्याकडे बघा, निलेश दादांकडे.
या या बसा. पाणी हवंय?
तर काय म्हणतात सगळे?
नाही नको. ऐका ना, हे हॉस्पिटल एवढं
हाय दीदी. दीदी हाय कर.
हाय.
अस्ताव्यस्त का आहे?
काय झालं, रुसली का काय बाळा?
हा, तो खवाय गेला.
अहो राख्या दाखवून दिल्या नाही म्हणून रुसलंय माझं लेकरू. आता जर राख्या उद्या तिला स्कूलमध्ये न्यायच्यात की, हाय का नाही? मग रुसायचंय काय बाबडे? सारखं रुसतन फक्त.
आज नुसते राख्या बांधायच्यात ना?
वेदा बाळा, नको ना रडूस प्लीज.
मी बाहेरच थांबणार आहे तिथं.
तू कशी रडत होती?
जेव्हा तुझं सुटेल तेव्हा तुला घेऊन येणार आहे तिथनं. बाहेरच थांबणार आहे आम्ही.
तिथं थांब ना.
हा.
म्हणजे आता
का आता उद्या रडायचंय काय तुला? शाळेत नाही जायचंय?
नाही.
आ झाली सुरुवात तुझी रडायची?
जाते.
मला कळलं ना की मी तिला घेऊन येईल ना परत.
आ
जाते.
हा, रडू बिडू नकोच.
नको ना रडू बाळा.
गावठी पूजा आहेत का पण बाय? दुसरं कोण फसवतंय काहीतरी? होय हो. काय माहित बाय कोण आहे, काय माहित बाय. धरा त्या नसत्याल धरा मला.
वेदा,
तू कशी बोलत नाही जात.
आता मला काय माहित बाय कोण आहे कोण नाही. बघ आता.
कोण आहे ताई? झालं का जेवण?
झालं की जेवण आमचं. बसलोय बघा भांडत आम्ही. आम्हाला कामधंदाच नाही, सारखं भांडत जाऊ.
वेदा, थोडंसं खाऊन घेतेस?
उडग सुट भांडायचं. मळ काढताना कोण दाखवल का?
तुला माहितीये का, आज तुझी फेवरेट पनीरची भाजी केली
बायको मळ काढते दाखवल का? तुम्हीच सांगा.
मग तू कशाला काढत बसलीस?
मग काय बसावा का गुदू गुदू करतोय
आजीच्या हातून खाशील?
तुझ्या हातून काही नकोय मला, तू जा इथून.
कानात तर?
बर, माझ्या हातून नाही, स्वतःच्या हाताने खाशील? घे.
आजी, तू नको माझी काळजी करूस. माझी आई येईल परत माझी काळजी घ्यायला.
काय झालं?
आई अहो, मीरा कुठे आहे? ती आल्याशिवाय वेदा नाही काही खाणार आहे.
काय झालं? हा?
काय नाही मग ठेवू का मग? करू का बंद?
आता बोला की तुम्ही. काय कशाला लावता दीदीच्या बाबा? मग माझं डोकं फिरतं बाया.
खा बघ.
चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.
थांबा.
बाय.
वेदा,
आपली गुलाबाची झाडं दाखवली का सगळ्यांना?
सगळ्यांना गुड नाईट, स्वीट ड्रीम.
मीरा वहिनीला कुठे बघ? अनन्या, आता नको, मी वेदाला खायला घालते. आई, मला फक्त एवढं सांग की मीरा वहिनीला कुठल्या मेंटल हॉस्पिटलला नेलंय?
आय.
हा.
अनन्या, मला नाही माहिती.
आय काय दादा, पुढचं तरी बोल.
मग ऍटलीस्ट त्याचा ऍड्रेस किंवा कॉन्टॅक्ट नंबर तरी दे ना. मायानी ते सगळं बघितलं होतं, मला नाही माहिती. ओके, मी मायाला विचारते.
मला मीराकडे जायला हवं.
तर ह्यांचं अशीच नाटकं असते ती बघा सगळं. टीव्ही लाव, टीव्ही बघत बसायचं हे.
बावळट मुली होतं ते
कर बंद ठेव नंतर व्हिडिओ.
मंकी मॅन.
मीरा कुठे आहे हे कळू द्यायचं नव्हतं.
बबडे, ही पुरगी ना रोज शाळा स्कूलमध्ये जाताना रडती, हिला लक्षात ठेवा.
हे बघा, माझ्या मनावर कसलाच परिणाम झालेला नाही.
आणि बघा रोजचं रडतं, रोजचं रडतं या.
माझ्या घरचे त्यांना गैरसमज
लय समजावून सांगण्याचा प्रयत्न करती आई म्हणून, पण ती कसलंच ऐकत नाही माझं. आता मी तिला आमच्या मम्मीकडे नेणार आहे आणि चांगली टेचायला लावणार आहे बाबांना, आईला.
हो, ते ते तपासतील ना मला म्हणून.
ओ झाले जेवण. आमचं गाव बारामती आहे.
बेसिक ट्रीटमेंट माहीत आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका.
माझ्या सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळाले असतील, सर्व आनंदात असतील, पण आम्हाला रुपया नाही भेटला जूनपासून. आम्ही दुःखातच आहे बघा. आम्ही लाडक्या बहिणी नाही आहे, आम्ही सावत्र बहिणी आहे.
काहीच झालेलं नाही. घरी जाऊया लगेच. हं? चला ना आपण जाऊया.
मी तर सावत्रच आहे असं वाटायला लागलंय मला.
अहो, इथे आल्यावर सगळेजण असंच करतात. या बा खाली. नाही, हे बघा, मला खरंच काही झालेलं नाहीये. हो. नाही, तुमचा गैरसमज होतोय.
आम्हाला भेटलेच नाही, त्यामुळे आम्ही काय लाडक्या बहिणी नाही. जाऊ द्या तिकडंच,
नाही झालंय काही. ए, बस इथे.
काय करायचं.
अहो, तुम्ही
ज्याच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, सगळं मस्तपैकी
खरंच ट्रीटमेंटची गरज नाही आहे. मी मी खरं सांगते तुम्हाला. जास्त बोलू नका ना,
मस्तपैकी फिरत्यात गाडी, त्यांना भेटले सगळ्यात आधी त्यांना भेटतात. आणि ज्याच्याकडे गाडी नाही, फोर व्हीलर नाही, काय नाही, स्वतःच्या नावावर घर नाही माझ्या, तरी मला भेटले नाही. जाऊ दे तिकडेच, काय करायचं, हे असल्या जगात चाललंय, त्याच्यामुळे लक्ष द्यायचं नाही आपण. चार चाकीत मस्तपैकी बसून फिरतात त्यांना आधी भेटतात, आणि जे बसत नाही काय नाही त्यांना अजिबात भेटत नाही. हे असल्या जगात नाही इन्साफ आहे, त्याच्यामुळे आपण लक्ष देत नाही. जाऊ दे मरू तिकडं. हॉटेलला गेलं तर 1,500-2,000 रुपये जेवायला जातात, आणि कुठं काय याला बसायचं घेऊन.
ते जे हॉस्पिटलमध्ये
अडचण कुठं काय आली तेव्हा? काहीच नाही अडचण आली, सगळं व्यवस्थित आहे, जिथल्या तिथं अप्रूव्ड आहे माझा, KYC केली, सगळं झालंय.
इथल्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर जास्त चांगले उपचार होतील म्हणून मीच त्यांना इकडे आणलं.
हां, तरी बळचच काही करते ती, घाट आणते ती. जाऊ दे तिकडंच, नाही लक्ष द्यायचं लय.
वेदा.
मरू तिकडे. कानात माझ्या काहीतरीच वळवळवळ करतंय.
मीरा बाळा, प्लीज रडू नको.
लय वेळ झालं बरं का, नाचक्याने काढलं, पण काय गुदगुदू गुदगुदू गुदू करतंय.
लवकर घरी येणार आहे. मी सांगतो.
आमचाच आमदार असला तरी आम्हाला तसा करतोय, आमचाच आमदार आम्हाला तसा करतोय. काय त्या आमदाराला तरी करायचंय, पमदाराला. आता नीट भराय गाडाने बिडाने आहे बाबा. फक्त ह्याच्याकडं पण अंगणवाडीतल्या माणसांकडे पण तिला अप्रूव्ह झालाय, ती नारी शक्ती ॲपवर भरलेला आहे मी. काय सांगायचं आता बाबा. राशन कार्ड बी केशरी आहे आमचं. आ
लावण्या, काय झालंय? का रडतीये ती?
काय कांड करायचं आता सांगा, जाऊ द्या तिकडच.
दादा, ते मीरा वहिनीला ट्रीटमेंट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले.
हो का, आताशी स्प्राईट पेलेला ढेकर आत्ताशी का आलाय. किती वेळ झालं स्प्राईट पेलती.
सिटी हॉस्पिटलची माणसं होती.
Are you serious?
Close लागली कशाला? डायरेक्ट तुमचा मॅटर क्लोज करून टाकला ना.
मॅडम काय म्हणालाय? हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट देताना शॉक लागून मेली असं दिसलं.
व्हावी लवकर. मी तर म्हणते स्कीम बंद. कुणालाच नाही, कुणालाच भेटावं नाही. बसू द्या बोंबलत ज्याला भेटलंय त्यांना पहिल्यांदा. स्कीमच ती बंद व्हावी असंच मला वाटायला लागलंय आता. मला भेटलं नाही तर कुणालाच नाही भेटावं.
जशी जगाला तारणारी दुर्गा, तसेच दुष्टांचा संहार करणारी तारिणी 11 ऑगस्ट.
मग खायला नको हॉटेलला भेटायला मस्त पैकी. बघ आता काय 1,500 रुपयासाठी बसायचं का बोंबलत? हॉटेलला खायचं नाही तर काय करायचं? जेवणात ऐश करायची. अटॅक आला की वर जातंय माणूस झटकीने. खाऊन पिऊन असतं या. हॉटेलला जावा नाही तर काय करा, पैसा तरी काय साठवून ठेवायचा आहे. मार मरू तिथे की तिकडं कमावत्याली आणि खात्याली त्यांची ती सगळीच. अजिबात रुपया ठेवायचा नाही ना काय नाही.
नाही, मला फिनाईलच पाहिजे.
मस्त म्हणते ती पोरं की तुम्ही काय कमवून ठेवलं आणि काय नाही, किती आई वडिलांनी केलं तरी तसंच असतंय. काय करायचं सांगा. खायचं प्यायचं ऐश करायची मस्त पैकी. काय सोनं जरी मोडलं तरी त्याचं पैसे नाही तर चंदू काकाच्या इथं काय सोनं तरी करून ठेवायचं. मरू दे तिकडं, नाहीतर काय करते ती त्याच्या बदली दुसरं घ्या. हो मी आता तिथे धपकाच घालीन, 50 वेळा मोबाईल हलतोय इथं.
देतो सामान्य साबणापेक्षा 10 पट उत्तम.
हो का, ही बघा.
संरक्षण फक्त 30 रुपयात. डेटॉलची सुरक्षा.
हिचा पप्पा इथं उशिरा, एक तर उशिरा येते तर मग त्या पुरीला काय जास्त ही होत नाही. तिला सारखा लागतो बाप. रडताना पण पप्पा म्हणूनच रडती, मम्मी म्हणून रडत नाही.
रिलॅक्सिंग सुगंध प्रत्येक मशीनमध्ये आणि सोबत मिळणार महाप्रोटेक्शन ऑफर 40 रुपयांचा.
पापाची पर्याय नाही.
हे काय मला उसने उसका काय लागले तर घ्या.
द्या, ऊस लागले तर द्या.
म्हणजे काय कळलं नाही बोलणं ती.
प्रत्येक फ्लश सोबत टॉयलेट होते स्वच्छ एक महिन्यापर्यंत. Harpic flush easy peasy toilet cleaning.
तर माझ्या मैत्रिणी माझा व्हिडिओ बघतात तर त्या मैत्रिणींना सर्वांना हाय हॅलो. कसे आहात? बरे आहात ना तुम्ही?
लायझॉल स्वच्छतेसाठी 10 पट उत्तम.
हो.
आता मी काय नावं घेत नाही तुमची. तुम्ही मला बोललात मी तुम्ही लाईव्हवर असता तर ठीक आहे, या लाईव्हवरतीच. आणि परत तुम्ही आला तर मला भेटून जावा.
लायझॉल फक्त एक झाकण.
काय नाही, तुम्ही मैत्री विसरलाय आपली, जाऊ द्या.
10 पट जंतू.
मी नाही विसरली पण तुम्ही विसरलाय असं वाटतंय मला.
बना स्मार्ट खरा.
तुमची बेस्ट फ्रेंड एकच आहे ती अशी तुम्ही बोलता, मला काय बोलत नाही. जाऊ द्या, मरू द्या. तुमच्यापाशी तुमचं, माझ्यापाशी माझं, काय आहे आता.
तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night, sweet dream, take care. कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर bye bye, see you. O bye करा.
Bye, good night,
Bye.
sweet dream, take care. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.
हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे.